आलास जिल्हा परिषदेच्या या रणधुमाळीमध्ये आज आपण श्री क्षेत्र नरसिंहवाडी या ठिकाणी आहोत. सर्वात प्रथम या रणधुमाळीमध्ये TNT news नेटवर्कमध्ये सर्वांचं मनस्वी मनपूर्वक स्वागत. आज आपण या ठिकाणी पाहू शकतो, शाहू विकास आघाडीकडून अधिकृत उमेदवार श्री दादेपाशा पटेल, त्यासोबत पंचायत समितीचे फजली अली पाटील हे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशीच या ठिकाणी गप्पा मारणार आहोत व जनतेचा जो काही प्रतिसाद आहे तो त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. मी सर्वात प्रथम जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार श्री दादेपाशा पटेल यांना पहिला प्रश्न करू इच्छितो. सर्वात प्रथम आपण उमेदवारी मिळवून आपण बाजी मारलेला आहात. आता निवडणुकीमध्ये निवडून येऊन बाजी मारण्यासाठी आपली कोणत्या पद्धतीनं तयारी व लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
आज श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे दादांच्या माध्यमातून व बाकी सर्व विकास असेल सर्वांच्या माध्यमातून आज आम्ही प्रचार शुभारंभ सकाळच्या फिरतोय. आम्ही बघतोय वाडी नरसिंहवाडीमध्ये लोकांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि 100% मला असं वाटतंय की आम्ही इथं एक नंबरवर राहणार.
आपण बघू शकतो, मागच्या टर्ममध्ये 24 कोटीच्या वर कामं केलीत असं त्यांच्याकडून सांगितलं जातं मतदारसंघामध्ये. या 24 कोटीच्या कामांमुळे मतदार समाधान व्यक्त करत आहेत. काय काय आपला अनुभव आहे हे आपण सांगावं.
5 वर्षामध्ये ह्याच्या आधी पण पद नसताना पण आम्ही लोकांच्या सेवा केलेली आहे. 24 कोटीचं काम केलंय. 24 कोटीच्या कामामुळे आमचा चेहरा प्रचलित झालाय आणि त्याच्यामुळे आमचा त्याचा आम्हाला फायदा होतोय.
एकंदरीत या आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये युवा मतदारांचं जे काही निर्णय आहे तो खूप महत्वाचा आहे. आपण काय सांगू शकाल, युवा मतदार आपल्या पाठीशी कशा पद्धतीनं आपल्याला सहकार्य करतायत, कशा पद्धतीनं आपल्याला मतदान करत आहेत आणि किंवा मतदानासंदर्भात कशाला प्रशंसा आपली करतायत, काय सांगू शकाल?
मी 10-12 दिवस बघतोय. मी सकाळी तयार होऊन यायच्या आधी आमचा युवा वर्ग माझी वाट पाहत बसतोय बाहेर, कधी येणार बाहेर, आम्ही प्रचारला कधी जायचं. अगदी एकदम जोशनं आमच्या माग युवांचा पाठिंबा आहे.
2028ला आपल्या या आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कन्यागत महापर्वकाल आहे. या निमित्तानं आपली कोणती योजना आहे, कशा पद्धतीनं आपण निधी आणणार आहात?
2028ला महापर्व काल जे आहे कन्यागत, त्या हिशोबानंच आम्ही आता रणनीती करतोय आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही जर विजय झालो, निश्चित होणार. जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे आम्हाला धनाजी काका सांगतील त्या पद्धतीनं आम्ही निधी ओढून आणायचा आणि निधी कुठं द्यायचा, काय करायचं, त्या आम्ही संगनमतानं आम्ही करणार आहोत.
नक्कीच आपल्यासोबत याच पद्धतीनं आलासचे पंचायत समितीचे उमेदवार फजले अली पाटील आहेत. ते काय आपलं मत व्यक्त करतात, काय आपली भावना आहे?
नमस्कार, मी राज्यश्री शाहू आघाडीचा पंचायत समितीचा उमेदवार फजले अली शब्बीर पाशा पाटील. आज आपण सकाळपासूनच इथं वाडीमध्ये धनाजी काका बरोबर व त्यांच्या सहकार्याबरोबर चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला इथून वाडीमधून मिळत आहे व आम्हाला भरघोस मतांनी त्यांनी आम्हाला मतदान करेल असे आम्हाला पूर्ण आशा आहे.
त्यासोबत आपण या ठिकाणी नरसिंहवाडीचे माजी यशवंत सरपंच धनाजी काका जगदाळे आपल्यासोबत आहेत. ते आपल्या काय भावना व्यक्त करतात या प्रसंगी आपण पाहूया.
आज सकाळपासून खूप चांगल्या पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. आमच्या नरसिंहवाडी गावच्या सर्वच युवा नेतृत्वातल्या मुलांनी यामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय चांगलं नीटनेटकं नियोजन करून आता जवळजवळ गावातला सगळा भाग पिंजून काढलेला आहे. मला या निमित्तानं एकच सांगायचं आहे की 92च्या कन्यागतपासून आम्ही या कन्यागतचं प्रयोजन करतोय. 92चा झाला, 2004चा झाला, 2016चा झाला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी 92च्या कन्यागतमध्ये आम्ही काम केलं, 2004च्या कन्यामध्ये काम केलं आणि 16च्या कन्यागतमध्ये उल्हासदादा असताना काम केलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर पाठीमागचा अनुभव लक्षात घेता नरसिंहवाडीसाठी काय गरजेच्या गोष्टी आहेत त्या संबंधीचा विकास आराखडा आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तयार करून यापूर्वीच आमदार साहेबांच्याकडं आणि महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे. त्या निमित्तानं आज या जिल्हा परिषदमध्ये आपलीच माणसं जातील, ग्रामपंचायतीमध्ये आपणच आहोत आणि अशाच पद्धतीनं आमदार आता पुढच्या 4 वर्षाच्या काळामध्ये आपले आहेत, खासदार आपले आहेत आणि सरकार देखील आपलंच आहे. त्यामुळं येणाऱ्या 28च्या कन्यागतला जितकं भरभरून काम करता येईल तेवढं काम आम्ही निश्चितपणानं करणार आहे. मला तुम्हाला सांगावं वाटतं की 4च्या कन्यागतमध्ये आमची झोळी कमी पडली, तर आता आमची झोळी आम्ही लहान घेऊन जाणार नाही, खूप मोठी झोळी आम्ही या वेळेला पसरणार आहे आणि त्यामुळं कन्यागतचं काम हे अतिशय मोठ्या प्रमाणात आणि चांगलं काम होईल.
नक्कीच आज आपण श्री क्षेत्र नरसिंहवाडीमध्ये प्रचार या ठिकाणी करत आहात, तर नरसिंहवाडीतला प्रतिसाद कसा आहे व आपण किती मताधिक्य या ठिकाणी देऊ शकताल?
निश्चित आम्ही गावामध्ये अधिक मतदान निश्चितपणानं देऊ, याबद्दल मला शंका नाही.
त्यासोबत या ठिकाणी विकास कदम आपल्या या ठिकाणी आहेत, ते आपलं या ठिकाणी या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आपलं या ठिकाणी भावना व्यक्त करतील.
आणि सकाळपासून आज प्रचाराचा शुभारंभ नृसिंहवाडीमध्ये केला आहे. नृसिंहवाडीमधून दादेपाशा पटेल असतील किंवा फजे अली पटेल असतील, चांगलं मतदान आम्ही त्यांना देऊ, चांगल्या प्रकारे त्यांना मतदान आम्ही नृसिंहवाडीतनं देऊ.
या ठिकाणी आपण बघू मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील अणू जे आहेत.
ठीक आहे. पाहायला गेलं तर आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्या या या ठिकाणी आपल्याला एक युवा नेतृत्व जगदाळे आहेत, आपल्याला मनोगत व्यक्त
ते मुळात मी नेतृत्व नाही, मी युवाच आहे. सकाळपासून प्रचार करतोय, अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि शाहू विकास आघाडीचा एकही उमेदवार जाती धर्माच्या कुबड्या घेऊन जनतेसमोर जात नाही. विकासात्मक कामं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची नीतिमत्ता आणि संघटनात्मक काम करून चांगल्या पद्धतीचा बदल आलास मतदारसंघामध्ये घडवायचा ध्येय घेऊन जातोय आणि त्यांना नक्कीच आलास मतदारसंघातून खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि विजयी होतील एवढं नक्कीच सांगतो.
तसेच आपल्या या ठिकाणी आलासचे सरपंच दानोळे आहेत, आपल्याला या ठिकाणी या प्रचारामध्ये आपल्या भावना व्यक्त करतील.
आज सकाळपासून जी प्रचाराची धुरा आम्ही मरगुबाई मंदिरपासून चालू केलो, खरोखरच नरसोबावाडीमध्ये आल्यानंतर दत्त महाराजांच्या आशीर्वादानं निश्चितच ह्या प्रचाराच्या निमित्तानं धनाजदादा असतील, धनाजदादांचे आपले पुतणे असतील, तसंच विकास आणि बंडू या सगळ्याच मंडळींनी खरोखरच आज पदयात्रेला एवढा मोठा प्रतिसाद ह्या नरसिंहवाडीतून आम्हाला वाटत नव्हतं की नरसिंहवाडीमध्ये आम्हाला प्रतिसाद, पण धनाजदादांनी खरोखरच हा काय राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून ह्याहून खरोखरच दादा निश्चित ह्या नरसोबावाडीतून दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्य देतील, ह्यात काय तीळ मात्र शंका राहणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, मागच्या कन्यागतीमध्ये या ठिकाणी औरवाडला सुद्धा निधी दादेपाशा पाटलांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणला होता. यावेळेला त्यांचं विशेष असं काय नियोजन आहे की औरवाडमध्ये सुद्धा कन्यागतचा निधी येऊन औरवाडचा कायापालट त्या ठिकाणी करण्यासाठी काय त्यांचं नियोजन आहे?
औरवाडमध्ये गेल्या कर्नाटकमध्ये आम्ही सर्व दादा असतील, आमदार उल्हास पाटील असतील, सर्वजण आम्ही मिळून 6 कोटीपर्यंत औरवाडमध्ये आम्ही कन्यागतचा निधी आणला होता. आणि यावेळी तर आमची वर्ण खालपर्यंत आमची सत्ता आहे. आम्ही औरवाडला कुठलाही काम शिल्लक राहणार नाही, कुठल्याही समाजाचा सभागृहात शिल्लक राहणार नाही, कुठल्याही समाजाला आम्ही वंचित ठेवणार नाही. सर्व कामं करून आम्ही दाखवतो.
यामध्ये मी अनेक प्रश्न त्यांना विचारू शकतो. औरवाडमध्ये लिंगायत समाजाच्या रुद्रभूमी संदर्भाचा एक विषय गेले अनेक दिवस त्या ठिकाणी ताटकळत आहे, त्या संदर्भात आपण काय करणार आहात?
त्यासाठी कोर्ट मॅटर चालू आहे. कोर्ट मॅटरला आम्ही लागल ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही ठराव वगैरे देत आहे आणि पुढं पुढं आम्ही करून देणार हे निश्चित सांगतो.
नक्कीच या आलास जिल्हा परिषदच्या रणधुमाळीमध्ये प्रचार हा शिगेला पोचला आहे व प्रचाराच्या या ज्या तोफा आहेत त्या जोरदार त्या ठिकाणी सुरू आहेत. पाहावं लागेल की यामध्ये नक्की कोण बाजी मारेल व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य कोण ठरतील. नरसिंहवाडी येऊन मी TNT साठी चिदानंद अळोळी.